नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइंस प्रस्तुत करता Marcus, the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. LRT college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
भारत पाकिस्तान मॅच बद्दल अकोलेकरांच्या संतप्त प्रतिक्रिया. सामान्य अकोलेकरांनी केला भारत पाक मॅचला विरोध. वाशिम येथे शिवसेनेच्या वतीने करण्यात आला रास्ता रोको आंदोलन. शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या पीएमला पाठविणार सिंदूरची डबी. शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी. टीईटी परीक्षा लवकरच होणार. अर्ज भरण्याची सोय सोमवारपासून. बॉक्सिंग क्षेत्रासाठी एक अभिमानास्पद ऐतिहासिक कामगिरी. नीरज सिंग ठाकूरने अकोलेकरांच्या आशा वाढविल्या. शहरातील मेन रोडवरील बाजार उठवल्याने फेरीवाले संकटात. आर्थिक परिस्थिती खालावली. अडचणी सुटता सुटेना. आता सविस्तर बातम्या. भारत पाकिस्तान यांच्यात होणाऱ्या क्रिकेट मॅचविषयी अकोल्यातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की ज्या देशाने आपल्या 26 कुटुंबांच्या पुरुषांचे बळी घेतले, युद्ध केले, शेकडो निरपराध नागरिकांचे प्राण गेले, अशा देशांविरुद्ध कोणतीही स्पर्धा खेळली जाऊ नये. अकोलामधील स्थानिक नागरिकांनी स्पष्ट सांगितले की पाकिस्तानने आपल्या देशावर केलेले आक्रमण, दहशतवादी हल्ले आणि 26 कुटुंबियांचे आयुष्य उद्ध्वस्त केल्याचा आपण कधीच विसर करू शकत नाही. अशा देशाशी मैत्रीचे किंवा खेळाचे संबंध ठेवणे हा आपल्या शहीदांचा अपमान आहे. काही नागरिकांनी या मॅचवर टीका करत म्हटले की ही मॅच भारतात झाली तर आपण याचा तिरस्कार केला पाहिजे. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती TRP आणि प्रायोजकांच्या माध्यमातून सुधारू शकते. म्हणून आम्ही सर्व भारतीयांना विनंती करतो की कोणीही मॅच पाहू नये. टीव्ही बंद ठेवा. कोणताही ऑनलाईन डाटा वापरून ही मॅच स्ट्रीम करू नका. स्थानिक पातळीवर या विषयावर रोष आणि भावनात्मक प्रतिक्रिया उमटत असून लोकांनी सोशल मीडियावरही याविरोधात आवाज उठवला आहे.
या गोष्टीवर भारत पाकिस्तानची मॅच खेळली जाणार आहे. ते मॅच खेळली नाही पाहिजे. आम्ही ती मॅच बघणार पण नाही.
आज भारत पाकिस्तान मॅच आहे, ते आपल्या देशामध्ये व्हायला नको. आपल्यावर त्यांनी देशात हल्ला केला, त्यामुळे मॅच व्हायला नको अकोल्यामध्ये.
आज जे भारत पाकिस्तानची जे दोन देशामध्ये मॅच होणार आहे, तर हे मॅच आपल्या भारतामध्ये झाली नाही पाहिजे. जर झाली तर या मॅचवर तुम्ही तिरस्कार करावा आणि जेणेकरून पाकिस्तानची जे आर्थिक परिस्थिती आहे ते जर तुम्ही आज मॅच पाहसाल तर TRPमुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. तर सर्व भारतीयांना माझी विनंती आहे की कोणीच या मॅचला सहकार्य करू नये आणि आपापल्या जो डाटा असेल तोही बंद करून ठेवा आणि टेलिव्हिजनवर मॅच बघू नये.
मी अकोल्याचा नागरिक आणि आता जी भारत पाकिस्तान मॅच ठरवलेली आहे ती झाली नाही पाहिजे आणि पुढे देखील पाकिस्तानशी भारताचे संबंध हे नसले पाहिजे.
पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काश्मीरच्या पहलगाममध्ये निरपराध भारतीयांची हत्या केल्याची घटना ताज्या आहेत. मात्र तरीही भारत विरुद्ध पाकिस्तान असा क्रिकेट सामना खेळला जाणार आहे. याचा वाशिममध्ये शिवसेना उबाठा महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने तीव्र निषेध करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे निरपराध भारतीयांची अमानुष हत्या केली. या हल्ल्यात अनेक महिलांचा सिंदूर पुसला गेला आणि कुटुंब उद्ध्वस्त झाली. त्या जखमा अजूनही ताज्या आहेत. अशावेळी भारतीय क्रिकेट संघ पाकिस्तान विरुद्ध सामना खेळत असल्याचा तीव्र निषेध व्यक्त करत वाशिमच्या पाटणी चौकात शिवसेना उबाठा गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलक महिलांनी सिंदूरची प्रत्येकी डबी एका ठिकाणी जमा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवून देणार असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी आंदोलक महिलांनी पंतप्रधान मोदी व केंद्र सरकारच्या धोरणांच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्यात. या रास्ता रोकोमुळे काही काळ पाटणी चौकातील वाहतूक विस्कळीत झाली होती.
पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला, 26 लोकांचं, निष्पाप लोकांचं तिथं मृत्यू करण्यात आली, त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. आम्हाला फक्त हेच म्हणायचं आहे, उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीनं आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत. भारत विरुद्ध पाकिस्तान अशी आज मॅच आहे, त्या मॅचचा आम्ही बायकॉट म्हणून एक उल्लेख केलेला आहे. आणि हे सांगायचं आहे, जिथं आपली पाकिस्ताननं जिथं आपले एवढे जवान मारले आहे, ऑपरेशन सिंदूर चालू आहे, माननीय मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की खून और पानी एक साथ नहीं बहेगा, फिर खून और क्रिकेट एक साथ कैसे क्या हो सकते हैं, हे आम्हाला इथं सांगायचं आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना आम्ही महिलांच्या वतीने हे कुंकूच्या डब्या पाठवत आहे. हे आमचं सिंदूर आहे, याची रक्षा करणं तुमचं कर्तव्य आहे, हे आम्हाला सांगायचं आहे. जिथं पाकिस्ताननं हॉकीच्या आशिया चषकमध्ये, जिथं आशिया चषकमध्ये जे विरोध केलेला आहे ते भारतात आहे म्हणून सामना त्याचा त्यांनी बहिष्कार केलेला आहे. मग BCCI आणि क्रिकेटपटू ते पाकिस्तान विरुद्ध भारतच्या क्रिकेट सामन्याला विरोध का करू शकत नाही, एवढा माझा आज सवाल आहे. बस एवढंच बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा देश माझा देश माझा कुंकू. माझा कुंकू.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात येणारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता अर्थात TET 2025 ही परीक्षा 23 नोव्हेंबरला होणार आहे. ज्या उमेदवारांना TET द्यायची आहे त्यांच्यासाठी ही मोठी बातमी आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व परीक्षा मंडळाच्या शाळांमध्ये शिक्षक सेवक आणि शिक्षक पदासाठी होणाऱ्या या पात्रता परीक्षेचे ऑनलाईन अर्ज येत्या सोमवारपासून अर्थात 15 सप्टेंबरपासून भरता येणार आहेत. राज्य परीक्षा परिषदेतर्फे TET परीक्षेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी पेपर 1 आणि इयत्ता सहावी ते आठवी पेपर 2 असे दोन पेपर घेतले जातात. राज्यातील सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे आणि सर्व माध्यमांच्या अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित शाळांमध्ये शिक्षक सेवक आणि शिक्षक पदावर नियुक्तीसाठी विद्यार्थ्यांना ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेची संबंधित सूचना तसेच ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे आणि परीक्षेची वेळ आणि इतर सविस्तर माहिती संकेतस्थळावर उपलब्ध आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सोमवारपासून सुरू होत आहे. उमेदवारांना 3 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. काही प्रशासकीय अडचणीमुळे या वेळापत्रकात बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परीक्षार्थींसाठी अद्ययावत माहिती राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर देण्यात येईल. अकोला शहरातील बॉक्सिंग क्षेत्रासाठी एक अभिमानास्पद आणि ऐतिहासिक कामगिरी नीरज सिंग ठाकूरने केली आहे. तमिळनाडूतील पुदुचेरी येथे झालेल्या राष्ट्रीय प्रोफेशनल बॉक्सिंग स्पर्धेत त्याने देशात 9वे स्थान पटकावत अकोल्याचे नाव उंचावले आहे. त्याच्या यशाचे क्रीडा प्रबोधिनी आणि संपूर्ण अकोला शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. वसंत देसाई क्रीडा मैदानातील क्रीडा प्रबोधिनी, जेथे अनेक युवा बॉक्सर सतीशचंद्र भट यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले, त्या परंपरेत नीरज सिंगने आणखी एक यशस्वी अध्याय जोडला आहे. अकोल्यातून व्यावसायिक अर्थात प्रोफाईल बॉक्सिंगमध्ये प्रवेश करणारा तो पहिला खेळाडू ठरला आहे, ज्यामुळे त्याने एक नवीन मापदंड स्थापित केला आहे. या स्पर्धेतील लढतीत नीरज सिंगने आपल्या प्रतिस्पर्धकांवर पूर्णपणे वर्चस्व गाजवले. 6 फेऱ्यांच्या रोमांचक सामन्यात त्याने 5 फेऱ्या जिंकून आपले कौशल्य आणि ताकद सिद्ध केली. हा विजय त्याच्या कठोर परिश्रमाचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे. आपल्या या यशाचे श्रेय नीरज सिंगने नम्रपणे त्यांचे आई वडील आणि विशेषतः त्याचे मार्गदर्शक तेजस पटेकर यांना दिले आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि आशीर्वादांमुळेच हे यश संपादन करणे शक्य झाले, असे त्याने सांगितले. नीरज सिंगची ही कामगिरी नवोदित बॉक्सरसाठी प्रेरणादायी असून अकोलेकरांच्या बॉक्सिंग परंपरेला आणखी बळकटी देणारी आहे. राज्यातील अनेक भागात कालपासून ढगाळ हवामानासह हलक्या व मध्यम सरी पडत आहेत, तरी काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. पुढील 5 दिवस राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अकोल्यात शनिवार, रविवार मुसळधार पावसाने झोडपल्याचे चित्र होते.
आज विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. सोमवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गेल्या 2 दिवसांपासून पडलेल्या पावसाने अकोलेकर पुन्हा एकदा हैराण झाले आहे, पण शेतकऱ्यांना मोठा दिलासा या पावसाने मिळाला आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाशिम शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अज्ञात युवकाचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. हा मृतदेह केकत उमरा रस्त्यावरील घोंडळ बाबूड शेतशिवारात सापडला असून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. या मृतदेहाविषयी स्थानिक नागरिकांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्यानंतर वाशिम शहर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत असल्याने त्याची ओळख पटवणे कठीण झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी वाशिमच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवला आहे. सध्या तरी हा मृत्यू आत्महत्या आहे, नैसर्गिक आहे की हत्या याबाबत कोणतीही निश्चित माहिती उपलब्ध नाही. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच या मृत्यूचे खरे कारण समोर येईल, असे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पोलिसांची मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. महसूल व वन विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा ही अभियान राबविण्यात येणार आहे. जनतेची कामे मार्गी लावण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. महसूल सेवा पंधरवाड्यात या अभियानांतर्गत विविध उपक्रम युद्धपातळीवर राबवले जाणार आहेत. त्यातून नागरिकांच्या दैनंदिन समस्यांचे निराकरण होण्यास मदत होणार आहे. या सेवा पंधरवाडा अभियानाची अंमलबजावणी 3 टप्प्यात केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात पाणंद रस्तेविषयक मोहीम. या कालावधीत पाणंद व शिवार रस्त्यांना क्रमांक देणे, त्यांचे सर्वेक्षण करणे, गावाच्या नकाशावर चिन्हांकित करणे आणि पत्रकात नोंद नसलेल्या रस्त्यांची नोंद करणे यावर लक्ष केंद्रित केले जाईल.
तसेच शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी संमतीपत्र घेणे आणि प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी रस्ता अदालत आयोजित केली जाईल. दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे उपक्रमासाठी पूरक कार्यवाही केली जाईल. तिसऱ्या टप्प्यात नाविन्यपूर्ण उपक्रमात जिल्हाधिकारी स्थानिक परिस्थिती व गरजा लक्षात घेऊन नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतील. अकोला शहरात डॉक्टर उदय नाईक यांनी लावलेल्या रुग्णसेवा रूपी वृक्षाचे आज वटवृक्षात रूपांतर झाले असून ॲडव्हान्स होमिओपॅथीने अनेक असाध्य आजार बरे करण्याची किमया महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर प्रथमेश उदय नाईक यांनी केली आहे. नाईक होमिओपॅथी गेल्या 40 वर्षापासून अविरत रुग्णसेवेत आहे. येथे आजार मुळापासून नष्ट होत असून कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. त्यासोबतच अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे. ज्या रुग्णांना कुठेही फायदा झाला नाही अशा रुग्णांनी एकदा अवश्य भेट द्यावी. तसेच अधिक माहितीसाठी 9175957129 आणि 9130016129 व naikhomeopathy.com यूट्यूबवर संपर्क साधावा.
नाईक होमिओपॅथीमध्ये येण्याआधी मला थायरॉईड, PCOS, PCODचा त्रास होता. इथं आल्यानंतर आता 2 महिने झाले मी सरांकडे ट्रीटमेंट घेते आहे. त्या 2 महिन्यात मला साधारण 70 to 80% फरक पडला आहे. माझं वजन 5 किलो कमी झालं आहे. मला एनर्जी फील होते. मी स्वतःहून काही गोष्टी करायला सुरुवात केली. मला व्यायामाला उत्साह नव्हता, व्यायाम करते आता. एकंदरीत अनुभव खूप छान आहे. सर खूप पेशंटली ऐकून घेतात समोरच्याचं, खूप छान समजून सांगतात आणि त्यामुळं मला खूप छान वाटतं इथं आल्यापासून. Thank you.
मी सुषमा. मी येथे येण्याअगोदर मला थायरॉईड, PCODचा त्रास होता. मी आता 2 महिन्यापासून नाईक होमिओपॅथी येथे उपचार घेत आहे. या दरम्यान माझे 5 किलो वजन कमी झाले. मला 70 ते 80% आराम आहे. माझी एनर्जी लेवल खूप कमी झाली होती. सोबतच मी आता व्यायाम करते. डॉक्टर नाईक सर छान प्रकारे पेशंटचे ऐकून घेतात आणि समजावून सांगतात. एकंदरीत येथील अनुभव खूप छान आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
तेल्हारा तालुक्यात सध्या हवामानाचा लहरीपणा पाहायला मिळत आहे. कधी दाट धुके तर कधी अचानक येणारा पाऊस, यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या बदलत्या हवामानामुळे सोयाबीन, उडीद, मूग आणि कापूस पिकांवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या शेतकरी आपल्या पिकांची काळजी घेत आहेत, पण ढगाळ वातावरण आणि अधूनमधून येणाऱ्या पावसामुळे पिकांवर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती आहे. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे फवारणीचे वेळापत्रक पूर्णपणे बिघडले आहे. तसेच सततच्या धुवारीमुळे पिकांना रोग लागल्याचा धोका वाढला आहे. या परिस्थितीवर मात करण्यासाठी कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे सल्ले दिले आहेत. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांनी फवारणीसाठी योग्य वेळेची निवड करावी, शेतातील पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल याची काळजी घ्यावी आणि जमिनीतील ओलावा योग्य प्रकारे राखण्याचा प्रयत्न करावा. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस वातावरण असेच अनिश्चित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहून योग्य उपाययोजना कराव्यात, असे आवाहन कृषी तज्ज्ञांनी केले आहे. अमरावतीच्या रहाटगाव रिंग रोड भागात रस्त्यावर कचरा टाकला आहे. त्यामुळे या भागाला डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप आले आहे. या भागातील नागरिकांनी त्याला कडाडून विरोध केला आहे. रास्ता रोको आंदोलन करून महापालिका अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घेण्याऐवजी घाण कचरा टाकून आरोग्य समस्या निर्माण केली जात आहे. नागरिकांनी रस्त्यावर आंदोलन केले. या गैरप्रकार विरुद्ध त्यांनी आवाज उठवला. स्वच्छता अधिकारी यांच्याकडे नागरिकांनी वारंवार तक्रार केली, परंतु ते फोन उचलत नाहीत, कुणालाही देत नाहीत, म्हणून नागरिक थेट रस्त्यावर उतरले व नागरिकांनी आंदोलन केले. महापालिका आयुक्तांनी या गंभीर विषयात लक्ष घालावे अशी मागणी केली जात आहे. आंदोलनामुळे हा परिसर दणाणून गेला होता. सध्या अकोला शहरातील फेरीवाले आणि पथविक्रेते अत्यंत बिकट आर्थिक परिस्थितीतून जात आहेत. गेले काही दिवस त्यांच्या व्यवसायावर मंदीचे सावट आले असून अनेकांचा व्यवसाय पूर्णपणे थांबला आहे, तर काहींचा व्यवसाय केवळ नावालाच सुरू आहे. गेल्या महिन्याभरापासून शहरातील बाजारपेठांमध्ये ग्राहकांची वर्दळ खूपच कमी झाली आहे. त्यामुळे विक्रेत्यांच्या रोजच्या कमाईवर मोठा परिणाम झाला आहे. अनेक विक्रेते सध्या दिवसाला केवळ 400 ते 500 रुपयेच कमवत आहेत, तर काही विक्रेत्यांची अवस्था याहूनही वाईट आहे. जसे की एका विक्रेत्याने सांगितले, काल फक्त 60 रुपयांचाच धंदा झाला. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणेही कठीण झाले आहे. या गरीब विक्रेत्यांपैकी काहींनी आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज घेतले आहे, मात्र उत्पन्न नसल्यामुळे त्यांना कर्जाची परतफेड करणे शक्य होत नाहीये. त्यातच व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी त्यांना नगरपालिकेकडून दररोज 20 रुपयांची पावती काढावी लागते, परंतु कमाईच होत नसल्याने ही रक्कम भरायची कशी, असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. या आर्थिक संकटात परतीच्या पावसाने आणखी भर घातली आहे. पावसामुळे अनेक दिवस व्यवसाय पूर्णपणे ठप्प राहिला. त्यामुळे रोजची कमाई तर बुडालीच, पण भविष्यात व्यवसाय कसा चालवायचा ही चिंताही त्यांना सतावत आहे.
एकंदरीत ग्राहकांची कमी झालेली संख्या, कर्जाचा बोजा आणि पावसाळ्यातील अनिश्चितता यामुळे अकोल्यातील फेरीवाले आणि पथविक्रेते संकटाच्या गर्तेत सापडले आहेत.
आता काही लोकांचा व्यवसाय होऊन राहिला, काही लोकांचा व्यवसाय नाही होऊन राहिला इथं. रेडीमेडचा धंदा छोटा मोठा, काही लोकांचा भरपूर माल आहे, कोणाचं बोनी नाही होत, कोणाचं कसं होते. काय महिन्याभरापासून बसून आलो इथं आम्ही. पण जे रोडवर येत होतं ते नाही येत होते इथं होते, पण जसं जे रोडवर होते आमची मजुरी निघते. आज दोन पैसे आमच्या अंगावर कर्ज बी आहे, कर्ज मग कसं फेडणार आम्ही? कर्ज घेऊनच बसलेलो आहो ना आम्ही इथं. 400-500 रुपये येतात दिवसभर. 500 रुपये धंदा होते, लोकांना पैसे द्यायला लागतात, कर्ज आहे, पेपराला पैसे देताना कसं आम्ही.
एक दीड महिना दुकान लावलेली आहे. काल फक्त मी 60 रुपये घेऊन गेलो पाहिजे. गिऱ्हाईकांनी धंदे पाणी नाही, आमचा व्यवसाय नाही चालू राहिला, घर चालून नाही राहिले, कसं करा सांगा बुवा. आता तुम्ही सांगा बा कसं कसं करावं आम्ही. हे सारे व्यापारी इथं बसेल आहे, याचे धंदे पाणी नाही होऊन राहिले, आमचे धंदे नाही होऊन राहिले. 20 रुपयाची पावती, 20 रुपये कुठून फाळू आम्ही? आम्ही काही पावती फाळत नाही बाई. एखाद्या वेळेस फाडली तर फाडली, गिऱ्हाईक झाली तर. काल दिवसभर पाणी होतं, आमचा व्यवसाय झाला नाही, काही काही नाही. 130 रुपये घेऊन गेलो मी काल फक्त.
बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,38,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.